नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज मुंबई बिंजोडची एक आठवणच घेऊन चालले तुम्ही.
नक्कीच नक्कीच, खूप सुंदर आज शर्यती झाल्या. त्याच्यामध्ये दोन शर्यतीमध्ये आपल्याला विजय मिळाला. आणि या की नाना, एका शर्यतीमध्ये आपण कॅन्सल झाली, थोडं सर्जाच्या पायाला पहिली शर्यत झाल्यानंतर दुखापत झाली म्हणून दुसरी शर्यत न खेळण्याचा निर्णय घेतला.
नाना
मात्र खूप सुंदर छान शर्यती झाल्या. विठ्ठल नानांचं योगदान आहे त्याच्यात, शुभमचं योगदान आहे, सगळ्यांच्या याच्यामुळेच आज आपण मुंबईमध्ये पुन्हा एकदा दोन बिनजोड केल्या. दोन्ही चांगल्या शर्यती होत्या, टॉपच्या गाड्या होत्या आणि टॉपच्या गाड्यांविरुद्ध आपण जिंकलो. छान वाटतंय.
नक्कीच ना, आपला सर्जाना सुंदर त्याच गतीने तोच पल दाखवला हो.
नक्कीच नक्कीच, सर्जा आणि सुंदर चांगल्या पद्धतीने पळतोय. आलो आलो परत आलो आता.
चांगल्या पद्धतीने बोलतो.
हो, चांगल्या पद्धतीने पळतोय आणि नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये आगामी सुद्धा नियोजन चांगल्या पद्धतीने करेल.
थांब, मुलाखत चालू आहे. आणि एक विचार झाला ना तर पहिले तुमची शर्यती झाली ना, तोच पहिरा आला.
नक्कीच नक्कीच, हेच शिकायचंय आपल्याला बिनजोडमधून की कायमस्वरूपी वैमनस्य दुश्मनी आपली कोणासोबत नाहीये. आपण सगळे मित्र आहोत आणि मित्राच्या पद्धतीने सगळेजण राहू.
थांब. नक्कीच.
तर आणि हेच शिकायचंय.
आणि पण असं नियोजन कसं झाला?
पुढे गेल्यावर मारू. हा
कारण का एखादा बैलगाडा मालक कसं बोलतो का बा शर्यती पण त्याशी पहिरा होणार नाही.
दीदी, तुम्हाला परत देतो आल्यावर, या आल्यावर देतो, देतो येतो आल्यावर देतो.
हा सर,
50 रुपयात का कोण ऑर्डर? हा
एखादा गाडा मालक कसा विचार करतो बा आदली शर्यत झाली पण त्याचा पैरा कसा करू आपण?
नक्कीच नक्कीच, आमचं आणि मिलिंद शेठचं ठरलंच होतं, कारण जरी आपण एक वेगळीच परंपरा दाखवून देऊ, ज्याच्या विरोधात पळलो त्याच्यासोबत सुद्धा आपण पळू शकतो आणि हीच खरी नवीन नांदी आहे या बैलगाडी क्षेत्रातील. नक्की पुढचा आता सीझन तर संपत आलाय, पुढल्या सीझनला अजून चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करण्याचा विचार करू.
मला पण गेम मध्ये सर, असं नियोजन कसं घडलं? कारण का तीन शर्यती होत्या हो सर आपल्या.
नक्कीच नक्कीच, तिन्ही शर्यती होणार होत्या, मात्र काही कारणास्तव आजच्या शर्यती होऊ शकल्या नाही. एक शर्यत सर्जाच्या पायाला थोडीशी दुखापत झाली, पण तो पूर्ण बरा आहे.
तसं थांब 2 मिनिटं थांब, सरांना बघायला होतं.
पण आपण कोणतीही रिस्क घ्यायची नाही ठरवली. थोडंसं पायाला खरचटलंय म्हणून म्हणलं नको, दुसरी शर्यत कॅन्सलच करू. आणि कमिटीनं ते मानलं. विशेषतः जे दुसऱ्या शंभू बैल होते त्यांचे जे ओनर होते तात्या, यांनी त्याला मान्यता दिली, त्याबद्दल त्यांचा पण मनापासून आभार. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचा आभार आज कोणाचा असतील तर ते पंकज ड्रायव्हरचं, कारण ज्या पद्धतीनं सर्जा छकड्यात अडकला होता आणि अडकला असताना सुद्धा त्यानं व्यसन धरली सर्जाची आणि सर्जाला जास्त त्रास होऊ न देता तो अलगदपणे त्या छकड्यातून बाहेर काढला. त्याबद्दल मनापासून आणि हृदयापासून मी त्याचा आभार मानतो, कारण असा ड्रायव्हर खूप कमी आहेत. नाना त्याला छकड्यातून सांगत होते तू उडी मारू नको, उडी मारू नको, आणि त्यानं खरंच अत्यंत आज सर्जाला जर काय वाचला असेल पायात दुखापतीतून तर त्याचं खरंच श्रेय जातं तर ते पंकज ड्रायव्हरला, त्याचं मनापासून हृदयातून आभार मानतो.
सर पण दुसऱ्या गाडीवरती ना आपले हे नाना ड्रायव्हर पण नव्हते बसले हो.
नाना पण आहेतच आणि नाना प्रत्येक वेळेस आपल्या जिगरीनं गाडी हाणतात. आज स्वतः तो पंकज ड्रायव्हर म्हटला मला गाडी हाणायची सुंदरशी, नानांना सुद्धा मोठ्या मनानं म्हटले चला बाबा आज एवढा ड्रायव्हर आपल्या बैलाचा जीव वाचवतोय आणि तो एखादी मागणी मागतोय तर त्याच्यात काय वावगं नाही. नानांना सुद्धा मोठं मन दाखवलं आणि त्याला म्हटले चला तुमची इच्छा आहे तर ड्रायव्हर गाडी हाणा, काहीच अडचण नाही. कारण सर्जाच्या आज पायाला कमी दुखापत झाली, त्याला सगळ्यात जास्त म्हणजे कारणीभूत कोण असेल आणि कमी रित्या जर ते झाले असेल तो पंकज ड्रायव्हर.
नक्कीच ना सर. आणि ना सर्वांच्या आज तुमच्या पण आठवणीत राहतील या दोन शर्यती.
नक्कीच नक्कीच, आयुष्यभर आठवणीत राहतील. सर्जा सुंदर चांगलेच पळतात, फक्त मी नियोजनात कुठं ना कुठं तरी कमी पडत असतो, त्याच्यामुळे त्यांचा पराभव होतो, बाकी काही नाही. म्हणजे जरी सर्जा सुंदरची हार झाली त्याला सर्वस्वी जबाबदार मीच असतो, कारण ज्या पद्धतीने ते पळ करतात, पळतात, तुफान वेगानं पळतायत, मात्र कुठं पैरे कर काय कर अशामध्ये माझ्याच नियोजनात अडचणी येतात. पण इथून पुढे चांगल्या नियोजनात सर्जा पळेल याच्यासाठी मी प्रयत्नशील असतो.
आणि सर तुम्ही 2 दिवस वस्तीला पण राहणार आहेत ना?
नाही, आता आज नाही, सर्जाला दुखापत झाली त्याच्यामुळे आम्ही 2 तारखेला थांबणार होतो इथंच, पण नाही, आम्ही आता घरी जातोय. त्याबद्दल मुंबईच्या प्रेक्षकांची मी मनापासून माफी मागतो. सर्जाच्या पायाला दुखापत झाल्यामुळे सर्जा आणि सुंदर आता आज घरी चाललेले आहेत. भेटू आपण पुढच्या सीझनला.
नक्कीच. पण सर सकाळी तुम्ही बोललेले का सर्जा मथुर, पण तो कुठं आता लांबला जाईल.
थांबणार, हा आता लांबलाच आहे, बिनजोडला पळणारच होते 2 तारखेला, मात्र आता काय की सर्जाच्या पायाला दुखापत झाली त्याच्यामुळे राहुलभाई पण म्हटले नको थांबवायला, कारण आपल्या बैलापेक्षा आपल्या प्राण्यांपेक्षा आपल्याला काही प्रिय नाही आहे. शर्यत आज आहे उद्या आहे, पण बैलांचा जीव महत्त्वाचा आहे, बैलांची तब्येत महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे आज आम्ही थांबणार नाही, आम्ही जातोय. पुढच्या वेळेस नक्की सीझनला चांगल्या पद्धतीनं पळू आणि चांगला परफॉर्मन्स दाखवू, त्याबद्दल ते मात्र शंका नाही.
नक्कीच सर, तुमचा प्रवास आनंदाचा हो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. हा का एक मिनिट, खूप आभार मानले तुमचे. एक मिनिट, एक सेकंड, फक्त थोडं पुढे हो, काही गाडी येईल ना तिथं. ना ना हो ना ना, चला तुम्ही आता तुम्ही बोलले, चला मला शब्द दिलाय. नाही, मला तुम्ही शब्द दिलाय.
अंधार पडला.